नमस्कार मित्रांनो, मी विनायक आंबेकर आणि आपण पाहताय Nav Bharat दोन हजार सत्तेचाळीस यूट्यूब चॅनल. मित्रांनो, मोदी सरकारनं नुकत्याच झालेल्या संसदेच्या अधिवेशनामध्ये वक्फ ॲक्टमध्ये बदल सुचवणारं एक बिल सादर केलेलं आहे आणि त्या बिलाबाबत उलटसुलट चर्चा सध्या सुरू आहे. त्याच विषयाची माहिती या व्हिडिओत देतोय. वक्फ बोर्डाला मुस्लिम समाजाभिमुख करणारं बिल. मित्रांनो, अरबी भाषेतल्या वकुफा या शब्दावरून वक्फ हा शब्द बनला. त्याचा अर्थ आपल्या स्वतःच्या मालकीची निजी संपत्ती अल्लाच्या नावाने जनकल्याणासाठी दान देणं असा होतो. अर्थातच हे दान स्वेच्छादान असणं आवश्यक आहे. इंग्रजांनी जेव्हा अठराशे दहा साली वक्फसाठी कायदा आणला आणि नंतर एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत त्यात जे वेगवेगळे बदल केले त्यामध्ये अशा संपत्तीची व्यवस्था पाहण्यासाठी तत्कालीन सरकार काझी नावाच्या व्यक्तीची नियुक्ती करत असे. स्वातंत्र्यानंतर पहिला वक्फ कायदा नेहरूंनी एकोणीसशे चौपन्न साली आणला, ज्यामध्ये पहिल्यांदा वक्फ बोर्ड ही संस्था अस्तित्वात आली. आणि गमतीचा भाग मित्रांनो, जगभरातल्या असंख्य मुस्लिम देशामध्ये कुठेही वक्फ बोर्ड या नावाची संस्था अस्तित्वात नाही. काँग्रेसकडून वक्फ ॲक्ट एकोणीसशे पंच्याण्णवद्वारे वक्फ बोर्डाच्या अधिकारात प्रचंड वाढ करण्यात आली होती आणि नंतर आगामी निवडणुका डोळ्यासमोर ठेवून यू पी ए सरकारच्या अंतकाळामध्ये दोन हजार तेरा साली त्यात काँग्रेसने वक्फ बोर्डाला अजून टोकाचे अधिकार दिले. त्या अधिकारांचं गांभीर्य या व्हिडिओतून आपण समजून घेऊ. एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्यातील कलम चार एक प्रमाणे राज्य सरकारांना अवकाफ म्हणजे वक्फ प्रॉपर्टीचा सर्व्हे करण्यासाठी सर्व्हे कमिशनर आणि असिस्टंट सर्व्हे कमिशनर नेमण्याची तरतूद केलेली होती. दोन हजार तेराच्या सुधारित वक्फ कायद्यात याला कलम चार वन ए जोडण्यात आलं आणि सुधारित कायदा अंमलात यायच्या आधी ज्या वक्फ प्रॉपर्टीचा सर्व्हे झाला नसेल त्या सर्व वक्फ प्रॉपर्टीचा सर्व्हे सुधारित कायदा लागू झाल्यापासून एक वर्षाच्या आत पूर्ण करण्याची आणि जिथे सर्व्हे कमिशनर नियुक्त झाला नसेल तिथे तीन महिन्यात सर्व्हे कमिशनर नियुक्त करावा अशी तरतूद करण्यात आली. एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्याच्या कलम चार चार प्रमाणे सर्व्हे कमिशनरला सिव्हिल प्रोसिजर कोडच्या अंतर्गत सिव्हिल कोर्टाला मिळणाऱ्या सर्व पॉवर्स, ज्याच्यामध्ये कुणालाही समन्स देणं, साक्षीदाराची तपासणी करणं, रेव्हेन्यू रेकॉर्ड मागवणं इत्यादी अधिकार देण्यात आले होते.
सर्व्हे कमिशनरनी सर्व्हे पूर्ण करून त्याचा रिपोर्ट राज्य सरकारला द्यावा अशी तरतूदही करण्यात आली होती. एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्याच्या कलम पाचनुसार आणि त्यात दोन हजार तेरा साली केलेल्या सुधारणानुसार राज्य सरकारवर असा सर्व्हे पूर्ण झालेल्या अवकाफची यादी करून वक्फ बोर्डाची आधी मंजुरी घेऊन ते सरकारी गॅझेटमध्ये प्रसिद्ध करण्याचं बंधन सरकारवर टाकण्यात आलं होतं. एकोणीसशे पंच्याण्णवच्या कायद्याच्या कलम सहा एकमध्ये गॅझेटमध्ये प्रसिद्ध झालेल्या मिळकतीबाबत हितसंबंध असलेला, म्हणजे कायद्यातला मूळ शब्द जर वाचायचा झाला तर any person interested therein या व्यक्तीला काही तक्रार करायची असल्यास ती त्यांनी एक वर्षाच्या आत वक्फ ट्रायब्युनलकडे करावी अशी तरतूद केलेली होती. याचा सोप्या भाषेत अर्थ हा कायदा त्यावेळेस फक्त मुस्लिम व्यक्तींच्या मिळकतीपुरताच मर्यादित होता, कारण any person interested therein ही मुस्लिम व्यक्तीच होते. मात्र दोन हजार तेरा साली काँग्रेस सरकारने केलेल्या व्यापक सुधारणांमुळे त्यात एनी पर्सन एग्रीव्ड असा शब्द टाकण्यात आला. त्यामुळे आता ज्या व्यक्तीने आपली संपत्ती स्वतःहून वक्फला दिलेली नाही अशी व्यक्तीसुद्धा, म्हणजे मुस्लिम धर्माबाहेरचे अन्य सर्व धर्मांचे लोकसुद्धा वक्फ बोर्डाच्या ॲक्टच्या सर्व्हेमध्ये समाविष्ट झाले. या सुधारित तरतुदीचा गैरफायदा घेऊन ठिकठिकाणी वक्फ बोर्ड हिंदूंच्या हिंदू मंदिरांच्या जमिनींचा सर्व्हे करून त्या बळकावू लागलेले आहेत. याचं देशभर गाजलेलं उदाहरण तामिळनाडू राज्यातल्या त्रिची जिल्ह्यातल्या अठरा गावांमधल्या बाबत घडलेलं आहे. थिरुचेनथुराई या गावातला एक शेतकरी राजगोपाल आपली जमीन विकण्यासाठी सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये गेल्यावर ही गोष्ट समोर आली की त्याची जमिनीवर वक्फ बोर्डाचं नाव लागलेलं होतं. याबाबतचा एक यूट्यूबवरचा व्हिडिओ मी दाखवतोय, तो जरूर पूर्ण पहा.
तमिलनाडु के एक गांव के लैंड ओनर राजगोपाल ने अपनी कृषि भूमि को कर्ज उतारने के लिए बेचना चाहा, लेकिन सब रजिस्ट्रार ऑफिस ने इन्हें तमिलनाडु वक्फ बोर्ड से एनओसी लाने को बोला, क्योंकि गवर्नमेंट रिकॉर्ड में इस गांव और ऐसे ही कई हिंदू विलेजेस की जमीन इस वक्फ बोर्ड की बताई जा रही है। वक्फ बोर्ड सिर्फ मुस्लिम समुदाय के लिए कुछ स्पेशल कानूनी अधिकार है। सेक्शन पचासी के तहत अगर इन्होंने आपकी संपत्ति को अपना मान लिया है तो आप सिविल कोर्ट नहीं जा सकते और विदाउट नोटिस रिसीव हुए आपकी लैंड इनको ट्रांसफर हो जाएगी। आपको केस इन्हीं के ट्रिब्यूनल कोर्ट में लड़ना पड़ेगा। ऊपर से डिसीजन पैनल वाले भी उन्हीं की कम्युनिटी के I A S, M L A, M P होते हैं। ये सब लोग सेक्शन चालीस के तहत आपकी प्रॉपर्टी की इंक्वायरी इसी कम्युनिटी के लोगों से करवाते हैं। तमिलनाडु वक्फ बोर्ड का कहना है कि इन हिंदू गांवों की जमीनें इनको उन्नीस सौ छप्पन में दान में मिली थी, इसलिए ये जमीन इस वक्फ की है। लेकिन सोचने वाली बात है कि इस तेरह सौ साल पुराने टेम्पल को भला किसने दान किया। देश भर में चल रहे इक्यावन हजार केसेस में पाया गया है कि ये बोर्ड पीसफुली रह रहे लोगों में अराजकता फैलाने के लिए बेवजह इनको डिस्टर्ब करता है। इसी तरह वक्फ बोर्ड देश भर में आठ लाख हेक्टेयर भूमि को अपनी बता रहा है।
सन दोन हजार तेराच्या सुधारणानंतरच्या कायद्यातल्या कलम तेवीस एकमधले शब्द आहेत, There shall be a full time C E O of Waqf Board who shall be a Muslim. म्हणजेच या कायद्यानुसार फक्त मुस्लिम व्यक्तीच वक्फ बोर्डाचा सीईओ होऊ शकते. यामुळं अपात्र व्यक्तीसुद्धा केवळ मुस्लिम आहेत म्हणून सीईओ होत होत्या. मोदी सरकारनं सीईओच्या पात्रतेच्या निकषात तो किमान राज्य सरकारच्या जॉईंट सेक्रेटरी दर्जाचा अधिकारी असावा असा बदल सुचवलेला असल्यामुळे "He shall be a Muslim" हा शब्द काढून टाकलेला आहे. आपण पाहिलं तर Hindu Religious and Charitable Endowment ॲक्टमुळे अनेक मोठ्या हिंदू देवस्थानांचा कारभार कलेक्टर किंवा कमिशनर दर्जाचा सधिक सरकारी अधिकारी पाहतो आणि तो नियुक्त होताना तो कोणत्या धर्माचा आहे याचा विचार केला जात नाही. त्यामुळे हा बदल देखील संयुक्तिक वाटतो. याच बरोबरीने नवीन कायद्यात सेंट्रल वक्फ काउन्सिल आणि स्टेट वक्फ बोर्डात किमान दोन महिला आणि किमान दोन मुस्लिम समाजाबाहेरच्या व्यक्तींना सदस्यत्व देण्याची तरतूद सुचवलेली आहे. या बिलमध्ये वक्फ बोर्डाचं ऑडिट कॅगकडून सुचवण्यात आलेल्या ऑडिटरकडून करून घेण्याची तरतूदही क करण्यात आलेली आहे. सध्याच्या कायद्यानुसार एखादी मिळकत ही वक्फ बोर्डाची आहे किंवा नाही हे ठरवण्याचा अंतिम अधिकार फक्त वक्फ ट्रायब्युनललाच आहे. ट्रायब्युनलचा अधिकार अंतिम असल्याने त्या अधिकाराचा सर्रास गैरवापर आणि भ्रष्टाचार सुरू आहे. नवीन बिलमधल्या बदलानुसार हा अधिकार संबंधित कलेक्टरला देण्यात येणार आहे. सध्या वक्फ बोर्डाचं उत्पन्न कसं वापरलं जावं याबाबत ठोस नियम सध्याच्या कायद्यात नाहीत. त्यामुळे ठराविक मुस्लिम नेते त्याचा गैरव्यवहार आणि गैरवापर करत आहेत. त्यावर उपाय म्हणून नवीन कायद्यात वक्फ बोर्डाच्या उत्पन्नातील ठराविक हिस्सा मुस्लिम विधवा, मुस्लिम परित्यक्ता आणि मुस्लिम अनाथ अपंगांसाठी कसा खर्च करावा याबाबत स्पष्ट नियम केलेले आहेत. एकंदरीत वक्फ बोर्डावरील मुस्लिम नेत्यांची मक्तेदारी संपवणारे सकारात्मक विधायक बदल मोदी सरकारनं सुचवलेले आहेत, जे खरं तर सर्वसामान्य मुस्लिम बांधवांच्या कल्याणाचे आणि वक्फ बोर्डाच्या नावाखाली चालणारे आर्थिक गैरव्यवहार थांबवणारे आहेत. मात्र सर्वसामान्य मुस्लिम बांधवांची माथी भडकावून स्वार्थी मुस्लिम नेते या बदलांना विरोध करत आहेत. आपण हे वास्तव सर्वसामान्य मुस्लिमांपर्यंत पोचवलं पाहिजे. या व्हिडिओत इथेच थांबतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर शेअर करा. जय हिंद, जय सियाराम.